काय मागणी केली माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय आहे की ज्याला जे म्हणलं जात ना ज्याला कर नाही त्याला डर कसे कायदा लॉ असं सांगतो एखाद्या प्रकरणात जर नार्कोटेस्ट करायचे असतील आणि जर आरोपी असली आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर नार्कोटेस्ट नाही करतात इथं माझ्या प्रकरणातला घातपाताच्या प्रकरणातला त्या धन्याच्या धने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता कट रचलेला होता त्यातला आरोपी येऊनच म्हणतोय ते नार्कोटेस्ट करायचं मग त्या अर्जाला मंजुरी द्या त्याची mm -hmm. अंमलबजावणी करा त्या अर्जाची माझा पण अर्ज दिलेला आहे दोन्ही अर्जाची मंजुरी द्या नारकोपेष्ट करा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या कारण ही अशी संधी आहे आता कारण ते परळीच जे खरकट आहे ना ते बसणारच नाही ते असेच पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार पुन्हा पुन्हा डाव असणार आणि पुन्हा घात घात घडून आणणार हे शंभर टक्के तेव्हा करणार आहे आणि हे समज लक्षात येत पुन्हा कोणा उचकवलं जातो जेव्हा कोण म्हणतोय ना मला त्याच्याबद्दल तर बोलायचं नाही आरोपी हे सगळं घडून जे आणतोय ना तो धन्याचे तोच घडून आणतोय म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतो तर नाहीये परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते काल जर परवा किंवा दोन चार दिवसापूर्वी जी काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी झरंगीचे नारपोतिष्ट करा तुलाही धुतल्या तांदळाचा होता ना तेव्हा आरोपी तो असं म्हणायला पाहिजे होतं तुम्हाला ना समाजावरचा मला जे डाग लागलाय आता तो कसा पुसाय का तू जर खात धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होत पाचची पाचही बी जणांची नारको करा धन्यासहीत असं म्हणायला पाहिजे तिथं तू मुंडे साहेब म्हणतो म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच खूस लागली आणि पुन्हा तू कुठाने करायला लागला त्याचा अर्थ असा होतो की काय बर का मी गप्प बसलो होत दोग ते पण मीडियाला सांगतो मीडियाला मी दोन वर्षांपासून कुठेही बोलत नाही मीडियाला चांगला माहिती आहे तुम्हाला सुद्धा ज्या वेळेस घटपकाची घटना घडली गेली त्यावेळेस त्या आरोपीची ती माऊली बायको आणि आई त्या माऊलीने असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे त्याच्या झालं सुद्धा असल घरात सुद्धा लय त्रास देत पण जरांगे पाटलांनी लय मनावर घेऊन मला कुठेतरी ते शब्दाची वारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखे चांगले की चला जाऊ द्या त्यांनी मीडियातून म्हणलेत ना, ना। पण हे असं पोरग आहे हे स्वतः सुखानं खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचे आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ नाही कोणीतरी खूप लागत म्हणून मी आता एस पी साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या नंतर पुन्हा शिडीआर काढा कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला के लोक करा ज्याच्यात कोण कोण आहे ते त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे तिथं पर्याय नाही याला, याला कुणी धमकीलय का तू बोल म्हणून किंवा याला कुणीकडून आणखीन सांगितलं गेलंय का किंवा असा संशय काय इसार फिसार घेतला होता का काय म्हणून याला जामीन झाल्यावर झोपून देणार की तू हे कुटाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी तू जामीनच होऊ द्यायचे नसते आम्ही जामी वकील हो असते कुडून कर आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो तो ते बोलायला लागला ना त्याला ते आरोप जे जे करणार आहे ते आरोप त्याला सिद्ध सुद्धा करावं लागणार आहे नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती आता जे जे आरोप करणार ते आरोप त्याला सिद्ध करावं लागेल जो कोणचा आरोप करील त्याचा नसतात त्याने सिद्ध जर नाही केला ना, ना। पुराव्यासहित आरोप केल्याला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे त्याला त्याला आता सुट्टी नाही म्हणजे आणि धन्याला तर नाही मी यांच्याविषयी तर बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही आणि तुम्हाला सांगतो मला इच्छा बी नाही त्यांच्याविषयी बोलाय धन्या गब्बसातच नाहीये वरळीचं खरकट गब्बसायला तयार नाही राहून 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 पुन्हा ते उचकित आहे हे प्रकरण आता इतकं भारी आलाय ना काय म्हणतात ना त्याला जुनी एक काहीतरी मने आता चिव्हा पहाडखेने धने आता उंट पहाडाच्या खाली आला आता चिव्हा पहाडाच्या खाली आलाय त्याच कारण असं आहे की आरोपी जो करणार आहे घातपात घडून आणणार आहे कट आहेत त्याचं नाव नाही घेत ते उलट त्याला सारखं सारखं मीडियात बोलायला लावते याचा अर्थ जे आरोपी आहेत सांग ना सांगणार आहे तुम्ही आरोपी रातपात झाल्याने ठरवलंय म्हणून रेकॉर्डिंग घ्या तुमच्या मोबाईलची आमच्या नाही सगळ्या गोष्टी त्या तुमच्या आणि तुम्ही जर आता मीडियात येऊन म्हणत असलात की आम्हीच आम्ही तर आणि तिकडून नाहीचे तुम्हीच सांगितलेलं आहे तुमच्या बैठका अशी योग्य वेळ आली जर नार्पोटेस्ट करा तर तपास यंत्रणेनं तेव्हा अर्ज आता कोर्टापुढे ठोला पाहिजे त्याला मंजुरी घेतली पाहिजे जांभलबजावणी केली पाहिजे आणि त्या तीनही आरोपीची नार्पो टेस्ट आता तपास यंत्रणेनं मागायला पाहिजे आणि त्या परळीच्या खरकाट्याची धन्याची पण आणि माझी पण एकूण पाच जणांची होणं गरजेचं आहे आता कारण आरोपी म्हणतोय एक तर आरोपी जर नाही म्हणला ना नार्कोटेस्टला तर नाही करताय आता आरोपीच म्हणतोय म्हणल्यावर किती भारी झाला आता हे तिथं गेला नसल तर नार्कोटेस्ट मध्ये येणार नाही ना आणि गेला असेल गेला जर धण्याला किंवा त्याच्या त्या पिएनी कोणी बिडच आहे ना ते त्यांना बोलला असेल तर नार्को मध्ये येणार नाही ते म्हणजे धन्या ऑटोमॅटिकच घेतोय आता म्हणून याची नार्कोटेस्ट होणं खूप गरजेचं आहे म्हणून आता यांनी तो अर्ज तपास कोर्टात दाखल करून त्याला मंजुरी घेणं गरजेचं आहे साठी आणि यांचा जामीन रद्द करून यांची अंडर ट्रायल सुरू करणं गरजेचं आहे सांगणार मी मीडिया पण

भरकटायचंच नाही आता याच्यावर बोल आता आधी तुला आंदोलनाचं काय जे माहिती ना ते विषय भरकुटूच नको याच्यावर भरकटायसाठी तुला लागलेला डाग पुसणारच नाही त्याच कारण सांग दुसऱ्या जातीच्या लोकांना खुश करायसाठी तो आपल्या जातीला डाग लावतो काय पुढे ते चार टकूचे टोळीतले ते तुला कमेंट करणार तू बोलल्यावर आणि मग तुला वाटणार का तो माग जनता लई तु... तु ते तुला पॉझिटिव्ह अशा कमेंट करणार ते टोळीतले आणि मग त्याच्यावर तू समजणार का तो ह्यामाग लय जनता आहे त्याच्यावर तू पाऊल उचलणार का तू आणि तुला जे काय आरोप करायचे आंदोलनात लिहि तू जे जे आरोप करणार आहे ते तुला पुरावे सहित सिद्ध करावं लागणार हे ध्यानात ठेव हो। नसता फौजदारी गुण येतात पुढं पुड़। पुढं आता तू बघ काय काय होत तू फक्त नीट रोखणूक पुढं त्यांनी एकच काम करायला पाहिजे होतात आपल्याला धन्याने घातपाताची सुपारी दिली आपल्याकुण चुकलंय आपण आपलं गप घरी राहून सुखाचे तुकडे आपण खावा घरच्याला सुखाचे तुकडे खाऊन द्यावा या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे होत मीही त्यांच्या कुटुंबातून काही मिड्यात शब्द हालते की दरंगा पाटलांना मनावर घेऊन ये पिऊन म्हणा इतर देतो घडलंही असेल चला म्हणलं जाऊ द्या त्या मायामाल्यांचं तरी आपण ऐकावं पण हे जर पुन्हा पुन्हा तेच करणार असला त्यांचा ऐकून एखाद्या पुन्हा आमचा घातपात होऊ शकतो त्याच्यामुळे ते नार्कोटेस्ट होणं आता गरजेचं आहे आणि यांच्या तिघांच्याही जामीन रद्द करू ते अर्ज तपास यंत्रणेनं कोर्टापुढे ठेवून त्याची परवानगी घेऊ नार्कोटेस्ट होणं खूप गरजेचं आहे माझाही अर्ज मंजूर करा दिलेला आहे मी आणि हे मंजूर याच आहे आणि एकदा त्या नार्कोटेस्ट मग कळन याची जरी झाली तरी याच्यातून ये येणारे याला ज्या ज्या वेळेस विचारलं जाईल तो पर्यायला गेलता का तुला कोणी बोलला का कोणत्या साड्या का <laughs> कोण का कोणतरी होता तेव्हा दीड हा कांच्या का, का कोणतो <laughs> तीन <laughs> ते बोलला का कोणते गरुड हे तेव्हा बोलला का मध्ये सगळं आहे ना का आम्हाला डरत नाही त्याच्यामुळं काय आम्ही काही केलंच नाही ना लपून का बसायचं मला कोण तुम्ही सांगित जॉब देत कोण तुम्ही सांगता कोण तुम्ही समोर सांगितलं मग तुम्ही काय गुंतवलं ना तुम्हाला सांगणार आहे तुम्हीच गुंतणार तुम्हीच सुपारी घेणार आहे तुम्ही मग दोषी नाहीत का तुम्ही उलट तुम्ही लय अंगलोट घ्यायला लागला ती गोष्ट तुम्ही आता मी पुन्हा पुन्हा उकरायला नव्हती पाहिजे पण आता नार्कोटिस्ट मुळ आता तर तिचे नार्कोटिस्ट होणार आता होणार त्यांच्या तिघांच्या जामीन रद्द होणार त्यांचे अंडर ट्रायल चालणार आता आणि त्यांच्या आता लक्षात येईल की नारकुटी काशी विषय तज्ञ सांगते खोटं बोलतच नाही आणि मग ते दादा आता विचारणार आहे तो काय काय केलंय कुठं कुठं गेलाय मग कळन तुला तू असत ऐकून आयुष्य खरबा प्रोपर्टी प्रोपर्टी प्रकरण आरोप केले की जर तुम्ही आरोपीला मारलं नाही तर मी फाशी गेला असं तुम्ही त्यांना मी काय म्हणतो काय नेमकी झालं काय मी काय म्हणतो तुम्हाला ही या प्रकाराहून लक्ष आठवण्यासाठी विनाकारण आंदोलनात काय पोखर्डीत काय आहे हे करू नको आणि तुला करायचंच ना मी स्पष्ट मीडिया सांगलो ना का तुमच्या प्रश्नात उत्तर काय असं बोल फेर द्या लोकल का तू ना तो म्हणणंच आहे ना गुन्हा दाखल कर ना आमच्यावर कमिशनर बोलवतील ना आम्हाला आणि तुझे पुरावे सुविषयी सिद्ध होईल तिथं नसता पुन्हा तू आहे काय आहे आता आताच क्लिअर उत्तर दिलं ना तुला काय आंदोलनातली माहितीये तुला काय माहिती माहितीये तू त्याच्याबद्दल आमच्यावर गुन्हा दाखल कर बोम काय होणार आहे तुमच्या सांगा चला तुमच्या नाही मिळणार आहे का तू गुन्हा दाखल कर कमिशनर आम्हाला बोलवतील पण पुराव्यानिशिद्ध हो नसता इथून पुढे तो पलटणार आहे सगळा आरोप करताना विचार करून कर विनाकारण भिकाला लागू नको आणि कोणत्या तरी जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला डाग लावू नको त्यांनाच राहू दे या सगळ्या प्रकारानंतर तुम्ही सुरक्षेची मागणी केली का तुम्हीच काढली तुम्ही मला सुरक्षा नको असं म्हटलं तुम्ही काढू आता पुन्हा काही त्याची मागणी वगैरे केली का सुरक्षा नाही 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 सुरक्षित नको ची बोलतोय मी मैदान पाहिजे ना खरकाट्याला त्या परदेशी आहे मैदान पाहिजे त्याला शक्य मी येऊन धंदे नको करू मैदान मोकळं पाहिजे ना घातपात करायचं चल ये एका बापाच्या आवला दे का चल ये मी पुरं माझं संरक्षण काढले मी माझ्या जालन्याच्या एसपी साहेबांना विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा तुम्ही ये तुला का व्हायचं हिजडे धंदे करू याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव आणि आता त्याच आरोपीचा तोंडून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघाचेच नाव घेतोय तू जर धुतल्या तांदळ म्हणता तो आरोपी त्यांनी सगळ्याचे नार्पो टेस्ट करा म्हणायला पाहिजे होतं मग तरी पटला असता आम्हाला तो आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो याचा अर्थ हे खरकट परळीचं पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठा मराठ्यात लवून द्यायला लागलाय आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवू पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्य रचलाय याच्यात अशी शंका या त्याच्या कालच्यापासून यायला लागली